ठीक आहे, welcome back to my channel. मित्रांनो, आज आम्ही चाललोय गावी. गावी कोकणातली माणसं गणपती बोलले की गावी जाणारच.
फायनली आता घरी पोहोचलो आपण, बघू शकतो या ठिकाणी. आता आतमध्ये जाऊया. काहीच फायनली केस कापून झाली, दोन तासानंतर केस कापली. आणि या ठिकाणी आमची मम्मी पाणी भरते. आता आम्ही जेवायला बसलोय. बय आपली कोमल दीदी, मम्मी, पप्पा आणि मी. तर गाडी दोन इथे आलेलो आहे. माझ्यासोबत रुद्र हो, त्या ठिकाणी रुद्र आणि मी आलेलो आहे. आज मस्त पडवीमध्ये बसलो जेवायला. ब- डाळ भात भाजी आणि मस्त पाऊस पडतोय. पडदे मारलेत आणि डेकोरेशन थोडं काम झालेलं आहे. इकडे असं सिम्पल डेकोरेशन आहे आपलं. थोडं काम झालं. पण मी गावी येतो, उठले की पहिला शेकायला यायचं, बाकीचं आंघोळ बिंघोळ नंतर करायची. तर आता आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. पाट घेतलाय. या गाडीमध्ये आपण बसणार आहोत, पप्पा चालले. आता आम्ही पोहोचलो गणपतीच्या कारखान्याजवळ. तर वरती चाललो, तिकडे वरती बघू शकतो. इकडे हा गावाचं नाव मानपण देते वेळी आमची जसं मानपण द्यायला लागतो गावी आलो की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की चला आता दोन्ही आम्ही गणपती बाप्पा गाडीमध्ये ठेवलेले आहेत.
मोरया. मोरया. जय.
आमच्या गणपती बाप्पा गाडीमध्ये दोन गणपती बाप्पा आहेत आणि गणाच्या गाडीमध्ये एक आहे. आता आम्ही चाललो आहे थेट घरी. आता रस्त्याला एवढे खड्डे आहेत, गणपती बाप्पा एकदम हळूहळू यायला लागतं आपल्याला. फायनली आपले गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि ला- गणपती बाप्पा तर आले, पण आमची लाईट कधी येईल काय माहिती. गणपती बाप्पा आम्ही एक दिवस इकडे आम्ही ठेवतो, म्हणजे मंदिरामध्ये आमच्या ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट आपल्या मंडपात जाईल. इथं आम्ही आलो इंदापूरमध्ये टाइमपास करण्यासाठी. काय काम धंदा नाही आम्हाला, आम्ही उठतो. गणाबाई पुन्हा एकदा स्टंट मारतोय, स्टंटबाजी करतोय. पाहूया स्टंटबाजी पूर्ण होईल का. वा वा, इसको बोलते गण्या. हॅलो गण्या, घे तुला ना. तर गाईज, हा आमच्या गावचा दुकान आहे छोटासा आणि त्या आज आपले गणपती बाप्पा फायनली आपल्या मंडपामध्ये विराजमान होणार आहे. इकडे गणपती बाप्पाची पूजा चालू आहे आणि पाठीमागे किचनमध्ये गणपती बाप्पासाठी मोदक तयार करत घेते आणि कोमल ते आपली मस्त.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. चला गाईज, आता आपण चाललो आरतीला. आमच्या गावात मग माहिती आहे गावागावी कसं आरती केली जाते, तर प्रत्येकाच्या घरात जाऊन आरती केली जाते. आता आम्ही चाललो आरतीला. आरतीचे वेळ झाले, एक तर काही समजत नाही. छत्री नेणार तरी कुठे? छत्री एकदा विसरलो की गेला. पलो पलो भागो, चला चला लवकर. हा का ढोलके वाजवणार नाही, फक्त ढोलके हातात घेतले, दुसरा काय नाही गेला. आपल्या घरी जायचंय आणि शेवटची आरती आपल्या घरी. ढोलकी घेऊन चाललो आम्ही आणि पाऊस खूप पडतोय, त्यामुळे छत्री आणि चला सगळे आरती आता पार पडले. आता सगळे आपल्या गावात जाऊया आपण पाय पडण्यासाठी. आता पोरं सगळे आले जाते आता. आता मोदक काय चोरतील, काजू काय चोरतील आता. अजय ए भक्ताने सर्व लाईनीत या, लाईनीत या, लाईनीत या. दात दाखव, दात दात दाखव. असे तुम्हीच खाऊ नका, त्यांना वाटा. ए तू इथं आहे का? दिसत नाही ती, मला दिसलीच नाही.
मग चिखल होत आहे आपल्या स्वप्नातलं गाव स्वप्नात का नाही येत नाही ह्याच्यामुळे. लेटर दिला आहे बीएमसी ला, बीएमसी आता येईल, ऍक्शन घेईल तेव्हा.
गण्या पवन बाय मग एक नाही, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे. विवेकदा, विवेकदा. काही तर आम्हीच चाललो मामाच्या गावाला रुद्रमध्ये. मामाच्या घरी पाया पडतो आणि त्या ठिकाणी नाच आहेत म्हणून स्पेशल आम्ही नाच बघण्यासाठी आलेलो आहेत. इथं नाच बघण्यासाठी एडी पब्लिक, आमची पब्लिक. आई पण खिडकीत बसली, आमची सायली पण बसली खिडकी. बघा बघा नाच बघा तुम्ही. नाही बरोबर आहे. काही आता आम्ही चाललोय मामाकडे पाड्या पाणी पडत पाया पाया पडण्यासाठी गणपती बाप्पाच्या. यांना आणलंय वडापाव खाला, खाऊन घ्या अन्नाचा. ये वडापाव खाऊन घ्या, दिवसभर काय भेटणार नाही तुम्हाला खायला. काहीच फायनल गणपती बाप्पा आपल्यापासून आज निरोप घेते. दीड दिवस मित्र आपला गणपती बाप्पा या ठिकाणी आले होते. दीड दिवस कसा गेला काय समजला नाही. कालचा दिवस पण. प्रसादवाले प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या सर्वांनी.
मोरया.
अरे.
ह्याला जाम आवड रे पवायची.
कोण? हा भेटला नाही हा बघ.
त्याला नको दाखव.
किती याला.